आज हिंगोली हिंगोलीमधील आमच्या तेथील विधान परिषद सदस्य प्रज्ञाताई सातव यांनी आज आमदारकीचा राजीनामा दिला आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला आहे सोबतच माजी आमदार दिलीप मानेजी यांनी सुद्धा आपल्या हजारो कार्यकर्त्यांसहित भाजपमध्ये प्रवेश केला तर प्रज्ञाताई सातव यांनी सांगितलं माननीय पंतप्रधान मोदींच्या विकसित भारताच्या संकल्पाला साथ देण्याकरता मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी महाराष्ट्राच्या विकसित महाराष्ट्राचं व्हिजन केलं त्या व्हिजनला साथ देण्याकरता विकसित हिंगोली आणि मानेजींनी विकसित सोलापूर करता आज भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे काँग्रेसला आत्मचिंतनाची गरज आहे विधान मध्ये आत्ता आमदार असलेल्याला पक्ष सोडावं लागतच आहे ला माने साहेबाला पक्ष सोडावं लागतच आहे तर काँग्रेसचा पायपोस कुणाच नाही कोणी कोणाचं तोंड पाहायला तयार नाही काँग्रेस पार्टीचे नेते भरकडलेले आहे आणि कुणाचंच त्या ठिकाणी तिथले आमदार तिथले पार्टीचे कार्यकर्ते यामध्ये कुणाकडे जायचं कुणाकडे दाद मागायची कुणाकडे विकासाचं त्या ठिकाणी रचना उभी करायची काही नाही आहे आणि त्यामुळे काँग्रेसला कंटाळून आणि खास करून राहुल गांधींनी या देशाला खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीने या देशामध्ये राहुल गांधींनी या देशाला बदनाम करण्याचं माननीय पंतप्रधान मोदींच्या व्हिजनला आडकाठी टाकण्याचा आणि या देशाच्या शेतकरी शेतमजुराला खऱ्या अर्थाने कुठलाही त्या ठिकाणी विचार न करणारा एक नेतृत्व राहुल गांधी काँग्रेसमध्ये आहे त्यामुळे राहुल गांधीला लोक कंटाळलेले आहेत काँग्रेसच्या महाराष्ट्राच्या लोकांना महाराष्ट्रातल्या नेत्यांना तर काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते आमदार कंटाळलेले आहेत आणि म्हणून या ठिकाणी माननीय प्रज्ञाताई आणि माननीय मानेजीनी काँग्रेसचा या ठिकाणी हात सोडला आहे आणि भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे त्यांनी एकच सांगितलं की त्यांना आता कार्यकर्ता म्हणून राहायचं आहे त्यांनी कुठलीही आमदारकीची मागणी केली नाही मी स्वतः त्यांच्याशी ते चर्चा केली त्यांना विचारलं की तुमचे टर्म बाकी आहे हे टर्म बाकी असताना तुम्ही या ठिकाणी विधान परिषद सोडतायत त्यांनी सांगितलं मला आमदारकीची काही गरज नाही आहे मला स्वर्गीय राजीव सातवजी यांचे स्वप्न पूर्ण करायचे आहे हिंगोलीचा विकास हा फक्त देवेंद्र फडणवीस सरकारच करू शकतं आणि मला विकासाकरता काम करायचं आहे मी आमदार झाले आहे विकासाकरता झालेले आहेत मी आमदार झाले आहे तिथे हिंगोलीचा विकास करण्याकरच झाले आहे पण त्या ठिकाणी काँग्रेस पार्टी आमच्याकडे लक्ष देणार नसेल काँग्रेस पार्टीचे नेते आम्हाला विचारणारच नसेल तर आम्ही लोकाला जो शब्द दिला आहे जनतेला जो शब्द दिला आहे तो कसा पूर्ण करायचा कसा त्या ठिकाणी हिंगोलीला पुढं न्यायचं असं त्या ठिकाणी त्यांच्या मनात एक चिंता त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये एक आक्रोश होता हिंगोलीमध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये एक आक्रश होता इकडे सोलापूरमध्ये हीच परिस्थिती होती आणि म्हणून आज त्यांनी पक्षप्रवेश केला आहे सांगितलं आहे की देवेंद्रजींनी विकासाच्या माध्यमातून आपल्याला हिंगोली पुढं न्यायचं आहे आमदारकी नाही नहीं त्या ठिकाणी पद मगित नहीं, नहीं। देखिए महायुति का संकेत तो दे दिया गया हर महानगरपालिका में शिवसेना के पांच नेता और भाजपा ने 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 तो के पांच नेता मिलकर वहां पर बैठकें चालू हो चुकी है और मुझे विश्वास है कि भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुति ही अलायंस में लड़ेगी जहां जहां और अलायंस है हमारे तेरह पार्टी के वो भी अलायंस हमारे साथ में रहेंगे जहां जहां नहीं होता है वहां पे वो मित्र पक्ष करके लड़ेंगे जैसा अजित पवार जी ने कहा है कि हम पिम्परी पर पुना में वो नहीं लड़ेंगे मुंबई में नहीं लड़ेंगे क्योंकि उनके कार्यकर्ता उनके एक टीम है वहां पर उनको भी चुनाव लड़ना है सारी जगह और कम लिमिटेड जगह है तो हर कार्यकर्ता को चुनाव लड़ना है नौ साल के बाद चुनाव आया है तो मुझे लगता है कि ऐसे केस में जहां पे अजीत दादा की भूमिका है वो आ, कुछ आ, महानगर पालिका में अलग लेनी है लेकिन हमने शिवसेना भाजपा के साथ मिलकर एक अलायंस और सबको बुला है हमारे तेरह पार्टियों को जिनको जिनको आना है वो तो निश्चित रूप से हमारे साथ आकर यहां पे अलायंस की बात करें की कर एक तीन चार दिन में सारा पिक्चर क्लियर हो जाएगा तीन चार दिन, दिन मध्ये सारा चित्र आज कालपासून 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 निवडणुका तोडणार आहेत एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकीबद्दल तुम्ही बोलताय कालपासून परत एकदा मित्र पक्षामुळे भाजपची एक मोठी अडचण झाली होती कारवाई झाली खातं काढलं गेलं अद्याप राजीनामा नाही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांचे नेते अजित दादा पवार आहेत दादा पवारांनीच त्या ठिकाणी निर्णय घ्यायचा आहे अजित त्या ठिकाणी निर्णय घेऊन त्या ठिकाणी आपल्या पक्षाबद्दल किंवा आपल्या नेत्याबद्दल चर्चा करायची आहे आणि त्यामुळे अजितदादाच निर्णय करतील पण लावले साहेब काल पर्वापासून म्हणजे एक वर्षात तुम्ही एककडे सेलिब्रेट करत असताना चांगलं सरकार चांगलं दुःशासन सगळा कारभार भाजपच्या एकाही मंत्र्यावर कुठेही बोट गालबोट लागलं नाही मात्र राष्ट्रवादी आपली अजित पवारांपासून मग आपले मुंडे असतील बोकाटे असतील शिवसेनेच्या अनेक मंत्र्यांवर लागलं मित्र पक्षांमुळे भाजपची होणारी अडचण यामुळे पुढे तुम्ही पुढाकार घेऊन मोठ्याबाबत कारवाई करणार नाही असं आहे महायुती अलायन्स करताना विकसित महाराष्ट्राकरता अलायन्स झाला आहे माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये दे एकनाथजी अजितदादा आम्ही एकत्र आलो महाराष्ट्राचा विकास असतो आता अजितदादांनी त्यांच्या पक्षामधल्या सर्व नेत्याबद्दल त्यांना धा अधिकार आहेत एकनाथ शिंदेना त्यांचा अधिकार आहेत आणि भाजपाचे अधिकार देवेंद्र फडणवीसजींना आहे त्यामुळे त्यांच्या त्यांच्या पक्षामध्ये त्यांच्या त्यांच्या नेत्यांनी कसं काय त्यांचं मे हे करावं हे त्यांच्या यांच्या नेत्यांनी बघायचं आहे आम्ही कुणालाही त्या ठिकाणी त्यांच्या नेत्यांच्या त्यांच्या संघटनेमध्ये कोई तोड़बोड़ करने का आमका अधिकार नहीं देखिए कि महायुति का कोई सवाल नहीं उनके पार्टी के अंतर्गत निर्णय उन्होंने करने हैं शिवसेना के निर्णय एकनाथ शिंदे जी ने करने हैं और राष्ट्रवादी के निर्णय अजीत दादा ने करने हैं देखिए हमने तय किया है युवाओं को तो हम लोग चांस देंगे ही लेकिन इलेक्टिबिलिटी कैपेसिटी यह बहुत बड़ा निर्णय होता है आखिर जीतना है 51 परसेंट की लड़ाई लड़नी है दो तिथियां बहुमत से जीतना है महायुति को इसलिए चुनाव में जो जीतने वाला है और जो युवा है और जो प्रभावी कार्यकर्ता वो पांच साल जो नगर सेवक चुन के आने बाद नगर सेवक करके अपनी भूमिका समाज के लिए समर्पित करके भावना रखता है और वो नगर सेवक सवेरे से उठकर शाम तक जनता की सेवा में ईमानदारी से काम करेंगे ऐसे कार्यकर्ताओं का चयन करने की प्रक्रिया हमारी चल रही है हमारे अध्यक्ष जी रविन्द्र चौहान जी हमारे देवेंद्र फडणवीस जी और हम सब लोग बैठकर ये प्रक्रिया पूरी करेंगे निश्चित रूप से अच्छे कॅन्डिडेट हे चुनावे राही आता कोर्टाने निर्णय दिला आहे भाजपाला थोडी निर्णय आहे त्यांना काही बोलायची सवय तर कोण काय करणार तुम्हालाही कळतं ना की बाबा ते काय बोलतात पण त्या वस्तुती काय कोर्टाने निकाल दिला आहे कोर्टाच्या निकालावर भूमिका ठरणार आहे आणि त्यामुळे कोर्टाच्या निकाला सर्वांना बंधनकारक असतो आणि कोर्टाच्या निकालावर त्या ठिकाणी निकाला पुढे जावं लागतं त्यांना अपील करण्याची संधी आहे पुढं जाण्याची संधी आहे त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा काही सवाल नाही आणि पालकमंत्री पदाचा तर बिल्कुलच नाही